सगळ्यांना तर स्वागत आहे तुमचं गॉसिप मराठी क्वीनमध्ये. तर कालच आपण पाहिलं की ह्या तिघांना, जसं की डी पी दादा म्हणजे धनंजय पवार आणि अ, इरिना आणि सूरज चव्हाण ह्या तिघांनाही अ, ह्या घरातल्या लोकांनीच निवडलेलं आहे की अ, तुम्ही अ, म्हणजे सर्वात वीक म्हणून यांना पकडलं आहे. तर अ, बिग बॉसनेही एक खेळ खेळला आहे, ह्या तिघांनाच करन्सी दिली आहे आणि बोललंय की जा शॉपिंग करा तुम्ही, आणा सगळं करून स- जे काय आहे. तर अ, यांना ओरडतात ते, कारण तिथं सगळं सामान आलेलं आहे, जो कि किराणा आहे तो सगळा आलेला आहे. तर अ, हा जो किराणा आहे ह्या तिघांनाच खरेदी करायचा आहे, बाकी कोणीच करणार नाही. तर अ, हे तिघं जे आहे त्यांना निवडून आपण चुकी केली असं पॅडी जे आहे तर त्यांचं म्हणणं आहे. आणि बाकीचं जी निक्की आहे ती तर खूपच ओरडती आहे, काही कळतंय का यांना, एक बेड तरी घ्या, कारण जर बेड नाही घेतला यांनी, खरेदी नाही केला, त्यांना जमिनीवरच झोपावं लागणार आहे. तर अ, असं सांगितलंच आहे की सगळं खरेदी करूनच, म्हणजे जे पैसे देणारे बिग बॉस दर आठवड्याला त्या पैशामध्येच यांना सगळं विकत घ्यायचं आणि त्यातच राहायचं आहे, असं म्हणजे नियम आहे आता ह्या सीझनचा. त्याचबरोबर अ, सांगायचं झालं तर अ, घरातले सर्व सदस्य या तिघांवरती खूपच नाराज झाले आहेत, कारण यांनी सर्व किराणाच उचलून आणला आहे असं आहे. आणि अ, तिथं बाहेरचे दोन लोक आले आहेत आणि अशी किराण्याची एक मोठी बा- यादी आहे, पाटी लावलेली आहे पूर्ण. तर अ, सांगायचं झालं तर अ, हे जे आहेत अ, हे करतात ते खरेदी आणि बाकीचे ओरडतात ते पाठीमागणं. आणि बिग बॉस मराठीचं सांगायचं झालं तर अ, ह्या वर्षी तर अ, एकच तासाचा भाग आहे, दीड तासाचा असतो तसं दरवर्षी. काय केलं काय माहिती यांनी. आणि लाईव्हचं सांगायचं झालं तर दरवर्षी लाईव्ह तर असतोच, म्हणजे अ, बिग बॉस अ, जो विशाल निकमचा जो होता, अ, श- अ, या- म्हणजे जो श- बिग बॉस अ, मराठी तीन जो होता तो अ, त्यामध्ये लाईव्ह फीड होतं. पुन्हा बिग बॉस चारच्या सीझनमध्ये पण लाईव्ह फीड होतं. पण आता काय केलंय काय माहिती यांनी, Bigg Boss O T T चालू आहे तिकडे, त्यामुळे यांनी, कारण तिकडचं लाईव्ह फीड चालू आहे, दोन दिवसात आता फिनाले आहे त्यांचा पण. तर बघूया हे काय करतात, लाईव्ह फीड चालू करतात की नाही ते. तर अ, असेच लेटेस्ट अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.